नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार आणि मी चाललोय आता स्वामींच्या मठात. आणि सकाळचे वाजलेत आता पावणे आठ. पावणे आठ झाल्यामुळं म्हटलं तर फ्रेश वगैरे, मला कामावर जायचं होतं आज, पण साहेबांचा परत फोन आला की नाही आज नाही, नको येऊ, अं, उद्या बघू. उद्या थोडंसं काम पण आहे आम्हाला, थोडं बाहेर जायचंय पुण्याला. आणि आज मी आता फ्रेश झालो, आंघोळ वगैरे झाली, आता अंग मठात जातो स्वामींच्या आणि तिथून पुढं परत पाठीमागे येतो. पण मला जायला गाडीच नाही, तर काय करावं यार, माझं डोकं बंद पडलंय. हा राव, गाडी तर आहे घरीच, म्हणजे पाहिलं ना गाडी नव्हती. मी माझ्या पप्पांनी एक माझ्या पप्पांची गाडी खराब झाली होती पहिली गोष्ट. आणि दुसरा विषय असा होता की नाही, माझी माझी गाडी पप्पा वापरत होते थोडे दिवस. आणि मला आज सकाळी सकाळ पप्पा घरी दिसले नाही, मला वाटलं पप्पा कामावर गेले. मी असा हिशोब धरून चाललो आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता मी हम्म, आंघोळ वगैरे करतो आणि कामावर जातो, असं डोक्यात होतं माझं प्लॅनिंग. पण स्वामी मठात संध्याकाळी आहे ना असं माझ्या डोक्यात विचार होता. पण काय झालं काय माहिती, मला असं अडवलंच नाही, म्हणजे नाही का, म्हणजे अडथळाच नाही आला की नाही मला मठात पण जायचंय. म्हणलं गाडी कोणाची बघू यार, शेजारची गाडी बघू का, अं, इकडे तिकडे गाडी बघू का. पण जस्ट मी असं इमॅजिन केलं, बाहेर आलो आता असं असं चेक केलं, तुम्हाला गाडी दाखवतो मी. ही समोर आपली गाडी, आपली गाडी घरीच आहे मित्रांनो. अडथळा येतच नाही आपल्याला, अं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता स्वामींकडे जाऊ, मस्तपैकी मठात जाऊन दर्शन करू आणि परत रिटर्न येऊ. आणि आपली दुसरी गाडी धुवायची, तिला धुवायचं आहे आज गाडी मस्तपैकी. आणि आज दिवसभर गाडी वगैरे धुवून घेतो आज चकाचक पूर्ण आतून क्लिनिंग, आतून बाहेरून सगळं टाकाटाक करून टाकतो. तर काही काम नाही आपल्याला, पण आज घरीच आहे आपण, त्याच्यामुळं मी हा ब्लॉग शूट करतोय. तर मला सांगा ब्लॉग मी असेच बनवत जाऊ का आपले पुढचे ब्लॉग बनवत जाऊ, ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरत नका जाऊ मित्रांनो. ठीक आहे, सुरू करू आपण आपल्या आजच्या जर्नीला, म्हणजे जर्नीला म्हणजे मठात जायचं तयारी करू. तर मित्रांनो सकाळ सकाळ निघलो आता बाहेर स्वामींच्या मठाकडं. आणि आमच्या हा रस्ता आहे आणि हे आहे केडगाव अहिल्यानगर पशी, तुम्हाला तर माहिती आहे राव मित्रांनो मी कुठं राहतो ते. फायनली मित्रांनो आता आलोय मठात, दर्शन वगैरे करतो. Shri Swami Samarth.
मित्रांनो, आपलं स्वामींच्या मठात दर्शन झाले स्वामींची आणि आता आपण घरी जाऊ इथून मस्तपैकी. घरी जाऊन थोडस नाश्ता वगैरे करू, मग गाडी वगैरे चकाचक करू, काही नाही.